नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी, प्रगती लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी प्रगती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
गोपाळनगर येथे हनुमान जयंती उत्साहात साजरी. गेल्या अनेक वर्षापासून गोपाळनगर येथे हनुमान जयंती साजरी करण्यात येते. याही वर्षी अत्यंत उत्साहामध्ये हनुमान जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने भव्य महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी बालाजीनगर व इतर नगरमधील सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हनुमान मंदिर गोपाळनगर नांदेड इथे आम्ही आज भंडाराचं आयोजन, महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. सर्व आमचे मित्रमंडळ, सर्व गोपाळनगर, मित्रनगर, बालाजीनगर, तानाजीनगर व सर्व जगोजीनगर हे सर्वांच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. आज जवळजवळ आम्ही पंचवीस वर्षापासून इथे महाप्रसादाचं आयोजन करत आहोत. विविध या निमित्तानं होत राहतात, दरवर्षीप्रमाणे करत असतो. सकाळी साडेपाच वाजता जन्मोत्सव हनुमान मंदिर इथे झालेला आहे. तेव्हापासून महाप्रसादाचा कार्यक्रम जवळजवळ आता दोन वाजलेले आहेत, तरी अजून चालू आहे. सर्व भाविकांना विनंती करण्यात येते की अजून कोणी महाप्रसाद घ्यायचं राहिलेले असतील त्यांनी यावे आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा व आमच्या मंदिर कमिटीला समितीला सहकार्य करावे, ही आमची नम्र विनंती.